सध्या मेष, कुंभ आणि मीन या तीन राशींवर शनीची साडेसाती सुरू आहे. जर तुम्ही या राशीचे असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. जर तुम्ही घरात या पाच गोष्टी ठेवल्या तर यामुळे तुमचा शनी साडेसातीचा त्रास कमी व्हायला खूप मदत होणार आहे. कारण ग्रहांचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो. ग्रहांच्या दिशा आणि स्थितीमुळे आपल्या जीवनात अनेक प्रकारचे शुभ आणि अशुभ बदल होत असतात. म्हणून ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाला शांत करण्यासाठी आणि त्यांच्याकडून शुभ फळ मिळवण्यासाठी उपाय सांगितले जातात. पहिला उपाय म्हणजे घरात मोहरीचे तेल आणावे. शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करणं अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. कोणत्याही शनिवारी नवीन मोहरीचे तेल घरात आणून ठेवले तर भगवान शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कोपापासून आपलं रक्षण करतात. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा घरात लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा, यामुळे शनीची साडेसाती कमी प्रमाणात प्रभाव टाकते. या उपायाने मानसिक शांती लाभते, आर्थिक संकट टळतात आणि अडकलेले कामं मार्गी लागतात. दुसरं म्हणजे घरी कोळसा आणावा. शनी साडेसातीच्या काळात कोळसा हा एक प्रभावी उपाय मानला जातो, कारण कोळसा हा शनिदेवाच्या प्रिय वस्तूंमध्ये गणला जातो. शनिवारी कोळसा घरात आणल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते आणि त्यांच्या अशुभ प्रभावात लक्षणीय घट होते. या उपायांमुळे मनशांती प्राप्त होते, अडथळे दूर होतात आणि कार्यक्षेत्रात यश मिळण्यास मदत होते. दर शनिवारी कोळसा आणताना मनात भक्तिभाव बाळगावा आणि शनिदेवाचे ध्यान करावे. त्यामुळे जीवनातील अडचणी हळूहळू कमी होण्यास मदत होतात. तिसरी गोष्ट म्हणजे घरी लोखंड आणावं. शनी साडेसातीच्या काळात लोखंड हे अत्यंत प्रभावी आणि शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की जर शनिवारी घरात लोखंडाशी संबंधित वस्तू आणल्या, जसं की लहान लोखंडी पट्टी, खिळा किंवा इतर वस्तू, तर शनिदेवाची प्रतिकूल दृष्टी सौम्य होते. यामुळे फक्त शनीचाच त्रास कमी होत नाही, तर राहूचा नकारात्मक प्रभावही घरातून दूर होतो. लोखंड नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि घरात सकारात्मकतेचा संचार होतो. हा उपाय करताना भक्तिभावाने शनिदेवाचे स्मरण करणे अत्यंत आवश्यक आहे. चौथी गोष्ट म्हणजे काळे तीळ घरी आणावे. काळे तीळ हे शनिदेवाचे अतिशय प्रिय अन्न मानले जाते. त्यामुळे मंगळवारी आणि शनिवारी शनिदेवाला काळे तीळ अर्पण करावे असे म्हटले जाते. या दिवशी भक्तिभावाने काळे तीळ अर्पण केल्याने शनी साडेसातीमुळे निर्माण होणारे त्रास आणि अडचणी कमी होतात.
त्याचप्रमाणे घरात काळे तीळ आणून ठेवणे किंवा त्यांचा सेवनात समावेश केल्यानेही घरात सकारात्मकता वाढते आणि शनीच्या अशुभ परिणामांपासून संरक्षण मिळते. हा उपाय नियमित आणि श्रद्धेने केल्याने आयुष्यात स्थैर्य, आरोग्य आणि आर्थिक लाभ अनुभवता येतो. पाचवं म्हणजे घरी उडीद डाळ आणावी. शनिदेवांना उडदाची डाळ अत्यंत प्रिय असते, त्यामुळे शनिवारी घरात उडदाची डाळ आणणं किंवा शनिदेवाला भक्तिभावाने अर्पण करणं हे साडेसातीच्या काळात विशेष लाभदायक ठरते. असे मानले जाते की उडद अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील अडथळे, मानसिक तणाव आणि आर्थिक संकटे दूर होण्यास मदत होते. विशेषतः काळ्या उडदाचा उपयोग केल्याने शनीच्या दोषांपासून मुक्ती मिळते. हा उपाय नियमितपणे विशेषतः शनिवारी भक्तिभावाने केल्याने आयुष्यात स्थैर्य, मानसिक शांती आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच शनीची कृपा मिळाल्यामुळे साडेसातीचे दुष्परिणाम कमी होतात आणि यशस्वी जीवनाचा मार्ग मोकळा होतो. साडेसातीच्या काळात जर तुम्ही या पाच गोष्टी घरात ठेवल्या आणि आत्ता सांगितलेल्या उपायांचे श्रद्धेने व भक्तिभावाने पालन केले तर निश्चितच शनिदेवाची कृपा तुमच्यावर कायम राहील आणि साडेसातीमुळे होणारे मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास कमी व्हायला मदत होईल. शनीचा कोप शांत होऊन आयुष्यात स्थैर्य, समृद्धी आणि शांती प्राप्त होऊ शकेल. या काळात संयम, सात्विक आचरण आणि नियमित उपासना अत्यंत महत्त्वाची आहे. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काळजीपूर्वक व नित्यनेमाने हे उपाय करत राहिल्याने तुमच्यावर त्यांच्या आशीर्वादाची छाया सदैव राहील. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.